भावांनो, झाली बघा ही एक भीत कव्हर झाली बघा पूर्ण. कसा झाला प्लॅस्टर सांगा. एक भिंत झाली, पलीकडची भिंत होत आली बघा, तेवढी राहिले खालची, वरनं पंच मारलाय खालचं तेवढं राहिले. आणि हिकडची भिंत तुम्हाला सांगतो, ही वरनं मिस्त्री पंच घ्यायला लागली आता, ती खालीपर्यंत झाले एक तासाभरात ओके होते तीन भीती, रात्रीला फक्त हीच भीत. हॉलची तर आपला प्लास्टर म्हणजे उद्या ज्याला होतोय ओके मध्ये, उद्या दुपारपर्यंत हे हॉल क्लिअर. पुन्हा बाहेरचं सोप्यातलं येतं या बाहेरच्या ती दोन भीती म्हणजे उद्या दिवसात ओके होते. पुन्हा बाहेरनं बाहेर जायचं पुन्हा भीती येणार आहे. लांबडे लांबडं असल्यामुळे बराच टाइम जातो आहे ना मिस्त्री,
हा, लांब
लांबडे भीती त्यामुळे वेळ लागतो या.
खोली मोठी हॉल आहे ना.
हा तरी यंत्र यंत्रणा जबर आहे. <laughs> यंत्रणा जबर असल्यामुळे एवढं जुळलंय ना. काही एका एका माणसाला एकच भीत यायची असली कंडिशन आहे. मावशी मी दमल्या बघा सकाळ काम करून करून करून, सारखी खाली माल पाडती ती, सारखी गोळा करते ती. <laughs> आ अहो काय ते बांधकाम काम बांधकामवाल्याचं जीवन लय बेकार हो.
काम होतं काय करायचं? काम होतं सगळं, पाडाय काढायचंच काम आहे.
इट इट गरीब वाकाय लागते कबरच.
फक्त इथलं बघा लागतंय.
पाच हजार म्हणजे ह्या घराला पंधरा हजार विटा गेलेल्या, तीन लोड गेले तर मग पंधरा हजार वेळा वाकली असते माणसं याला.
हा, ती लोड. हा, मग एका इथलं बघा लागतं.
विचार करा मग. हा विटगणी वाका लागते खाली. लय अवघड आहे बांधकामाचं. माणसाला वाटते दोन रुपये भेटते, कितीला घेतलं काम, लाख रुपये घेतलं, पण लाखात किती शिल्लक राहते तेच त्यांनाच माहित असते. तर <laughs> खायला पियाला मुलखाला महागाई वाढले तुम्हाला सांगतो, काय येत नाही पैशाचं, काय येत नाही.
रुपया राहत नाही सगळं म्हणा. वातावरण.
माझं तर मायंदाळ पैसे गेलं या घराला, काहीच येत नाही या पैशानं तुम्हाला सांगतो गेलं का साठ सत्तर ऐंशी हजार लाख जाते.
हा.
हॅलो
हॅलो, मसालेवाले,
हा बोला, हा बोला की,
तुम्हाला व्हॉट्सअपला हाय पाठवलाय मी.
हा हा
मी आता पिंपरी चिंचवडवरनं बोलतोय, पिंपळे गुरव.
हा बोला की,
मसाला पाठवायचा होता.
व्हॉट्सअपला पत्ता टाका की.
या व्हॉट्सअपला पत्ता टाकायचा.
हा हा सातशे रुपये किलो आहे.
कसं किलो आहे म्हणले? कमी नाही का?
नाही हो, कुरिअर चार्जेस सगळं आमच्याकडेच आहे.
सगळं तुमच्याकडे का? सातशे रुपये किलो का?
हा सातशे मध्ये पोच तुम्हाला.
कांदा मसाला आहे ना?
हा एकच आहे काळा मसाला फक्त स्पेशल.
हा होय ना.
होय होय होय, एक नंबर क्वालिटी आहे.
चांगला आहे ना? म्हणजे कसं आम्ही खाल्ल्यानंतर अजून चार लोक घेणार.
अहो तुम्ही बघा नुसतं मग सांग, तुम्ही आवर्जून फोन करणार आहे लय मसाला क्वालिटी आहे म्हणून.
हा का? आता काय करणार सांगा तुम्हाला तुमचा स्कॅनर पैसे जर पाठवायचे असेल तुम्हाला तर.
हा या नंबरला स्कॅनरच काय करायचं नाही, या नंबरला केलं चालतंय, फोन पे गुगल पे काय पण करा तुम्ही.
असं या नंबरवरच का?
हा व्हॉट्सअपला पत्ता टाकायचा, नाव पत्ता मोबाईल नंबर पिनकोड हे सगळं टाका.
पिनकोड टाकायचा आणि आपण एरिया घरी डायरेक्ट घरी पोहोचवणार.
डायरेक्ट घरी पोस्टाला पोस्ट म्हणजे तुम्हाला फोन येणार, मग जवळ कुठं असलं तर यायला जायला लागणार थोडं पोस्ट.
माझा नाही, घरचा नंबर घेणार मी बाहेरच कामाला असतो.
हा मग द्या की घरातला नंबर द्या की.
म्हणजे आज जर केला आज तर मला सांगा.
आज केलं का उद्या ऑर्डर टाकणार आम्ही, सहा सात दिवस लागते साधारण.
त्याच्या दिवसात येणारच ना?
हो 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 हो
त्या आठवड्यापर्यंत येणारच. ओके, चालतं. सातशे रुपये ना?
हो हो
हां, घेतो पाठवून आणि तुम्हाला स्क्रीनशॉट सुद्धा पाठवतो.
हो चालतंय चालतंय.
तुम्हाला मी हाय पाठवला ह्याच्यावरती.
हो असू द्या, पत्ता टाका, पेमेंट करा. मग आमचं जरा काम चालू आहे घरात, त्यामुळे जरा बघितलं नाही, संध्याकाळी बघतो.
चालेल चालेल.
चालतंय, ओके ठीक आहे.
ओके.
हे असं आहे, चटणी पॅकिंग करायची. क्वालिटी मसाला एक नंबर आहे म्हणून गिरायक मला सांगतो सारखं असतं या, सारखं पॅकिंग करायचं. आजच केलाय बघा मसाला, आज दुपारपर्यंत ती पुन्हा मसालाच पॅकिंग करत होती. मिस्त्रीने सुद्धा नेलाय बघा आपला एक किलो मसाला.
हो, या की. एक तर अजून नाही आपल्या मसाला अजून.
होय.
हा, काम होतं मसाला घेऊन जाणार काम होतं.
<laughs>
हा, किती खोल मसाला.
मग काय, हे मिस्त्री तर लय नाव काढते.
एक नंबर आहे मस्त. कालवण असं मटणाच्या कालवणाने होते, कुठलं बी कालवण करा तुम्ही, एकदम लाल टेस्ट टेस्ट एक नंबर आहे.
हा, कसली बिन भाजी तुम्ही करा, एक नंबर क्वालिटी. हा, यांनी थोडाच दिलता पावभर किलो, तर
हम्म घेताना भावना तसाच बघा म्हणून टेस्ट बघा.
तसाच दिलता टेस्ट बघा म्हणून मिस्त्रीला.
लय राडा रगील झार आहे मस्त.
हा, घरची म्हणली मसाला म्हणजे, आणि मिस्त्री स्वतः म्हणलं आधी मी एक दीड भाकरी खातो, दोन दोन भाकरी खायला लागलोय.
हा, लय टेस्ट येते.
<laughs>
भुका नसल्याचा माणूस एकदम तो वांबवतोय.
नाही नाही, का मसाला कालवणच भारी होतोय हो.
एक नंबर.
मटणच असावा नियम नाही, साधं शाकाहारी सुद्धा एक नंबर होतोय.
साधं तुम्ही कशाचं बी कालवण करा, एक नंबर होणार.
आणि तरीची पुडी असलं काय सुद्धा टाकायची गरज नाही, फक्त मसाला टाकायचा आपला. तुम्हाला पाहिजे असेल तर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव या नंबरला टाका, फोन करा, याच्यावर ऑर्डर टाका व्हॉट्सअपलाही.
डोळं झाकून घ्यायचं, काय सुद्धा अडचण नाही.
हा, विशेष भारी आहे हो. का का करायला लागली? औ काय करते?
आव! हात धुते.
हात धुते, जीवली काय?
खाल्ला थोडा थोडा.
बर बर बर. आया मिस्त्री फिनिशिंग एक नंबर करताय बघा.
काय लागते समोरचं आहे, दोन्ही चौकशीत आहे
पुन्हा पुढच्या वर्षी वालपुट्टी ही तुम्हाला सांगतो भरून ओके कलर बिलर द्यायचा. तात्पुरता आपला हाना प्रायमर बाहेर दिसते जरा, हा ना हो?
वालपोटी मारायला लागते प्रायमरी, वालपोटी भरायला लागते यात.
आ प्रायमरला
नव तुम्ही यात पीओपी करणार आहे ना ना मग वालपोटी भरायला
होय होय.
वारकुंड काय वारकुंड लय भारी होतं.
लागते. पीओपी केली म्हणजे वालपोटी भरायला लागणार.
होय, या खोलीत पीओपी करायचा या
आमच्या घरी किती की
मग या खोलीत तेवढी भरायला बघ,
करायची का नाही का?
करा करा की आता, मी नाही म्हणतो, मी ऐकणार आहे
औ
म्हणजे त्या ह्याला मॅचिंग होतंय पीओपी.
आता.
आवाज आला पाहिजे, आवाज आला पाहिजे.
आवाजाला जरा घायला आल्या कामाला, लय आवाज खडखड बरं, जरा घायला आले.
सकाळचं जेवली मी दुपारा.
कसं झालंय मग हाल? गार गार वाटतंय का नाही यार?
वाळल्यावर का गार लागते?
वाळल्यावर वाळल्यावर सुद्धा एक नंबर वार कसले खळखळत येते.
बोला ही संपूर्ण बोला केले आज.
बाई, पतारा फिरवणार फिरवायचं मला येईल बघा मिस्त्री पतारा मारायला, कारण मी घराला मारला होता आधी.
होय होय.
मग आ- आता उद्या मार, उद्या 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 हा, उद्या मार, उद्या
नाही, काय नाही
तेव्हा
नाही खाली.
ते पेपर
का म्हणला तुम्ही येत नाही मोकळं, जाऊ का तुम्हाला मोकळं? हो का
लगा लगा मुंगळ निघायला लागली नुसतं घेऊ.
हो का हो का मला माहित आहे उद्या तुम्हाला अजून डबल इथं, उद्या अजून तुम्हाला इथं लिपावं लागणार आहे दोन
ते आणखीन वालाय हो, त्यामुळे वाळल्यावर निघत नाही.
पण त्यानं बुडून कसं पाडलं?
दिवस.
नाही, वाला आहे ती, वाला असल्यामुळे निघते. टाकू द्या की जरा वाळू द्या.
काय म्हणताय?
वाळा वाळा निघत नाही, वाळा निघत नाही, वाळा निघत नाही.
दोन दिवस ती सारखं पडणार बुळूक, चांगलं त्याला सारखं लिपत गेलं का नाही बाहेर पडत पुन्हा.
पण माल किती मारला ह्याला?
मार लय मारलाय त्याला.
लय माल मारला ह्याला.
वाळलं का नाही मग ते बोळकं पडत नाही ते.
वाढलं का नाही आहे ना बरं. पण उद्या अजून त्याला हे करायला लागणार.
वाला आहे आणखी ना, त्यामुळे लगेच ते टोक ते.
पर उद्या अजून त्याला हे करायला लागणार आहे ना.
करू की काय पाडू द्या, उद्या नुसतं सिमेंटच लावू, पाडू द्या काय.
होय होय. नुसतं सिमेंट टाकू दे, बुडूक तर त्याला पाडू द्या.
हा.
आमच्या घराला डिझाईन काढून द्या बरं का.
<laughs> काय डिझाईन काढतीय काय.
जा बाहेर काढा, बाहेर काढा, बाहेर.
एक नंबर हा.
इकडची नाही का करायचं
आता होती वेळ.
आता ही झालं नाही का तुला?
वाळत टाकून ठेवायच्या.
उद्या करते ती.
आता किती वाजले ते?
लांबडी भीताय नाही ना, बारकी असली घेतली असते ना हो.
हा, मग मग सकाळी येऊन दुपारी म्हणत होते हीच घेऊन ये.
लांब. हा.
मग ही राहिलं होतं अजून अर्ध खाली.
नाही आहे, उद्या घेते तिकडं.
म्हणजे सकाळ सकाळ आधीवर हे घ्यायची म्हणून बाहेर वावर.
शेपरे शेपरे भीत धरले मिस्त्री.
होय, ही दोघांनी घेतली ती.
कुठली ही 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 बारीक
मग हे नी इकडं हे खालचं व्यवस्थित ह्यानी वरचं घेतलं.
हे
ते वरचं तेवढं दोघांनी केलं, खाली आल्यावर त्यांना तिकडे गाठं करून पुन्हा खाल्ले लाईन केली.
मग दोघांना म्हणजे म्हणजे होते पटापट बस.
पुन्हा त्यांची त्यांनी ती धरली तिथं.
तर मित्रांनो कसं चालू आहे नियोजन काय बरं झाले का प्लॅस्टर सांगा बघा. कसा दिसतोय हॉल मोठाच्या मोठा.
पैसे संपले की.
संपू दे आता काय करायचंय.
आवाज किरसुरी मला सिमेंट आणायला गेलं तर फोन करते, उचलत नाही तुम्ही. किरसुरी नाही आता.
होय बरोबर आणू उद्या बिद्या आणू.
त्या घरात आहे का तिथं घेते मी.
तर चालू आहे मित्रांनो आमचं असं प्लॅस्टर चालू आहे. कसं झालंय नक्की सांगा कमेंट मध्ये.
उघडा, उघडा.
चला.
उघडा.